नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी मराठी व्याकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक पाहायचा आहे. भाषेचे मूलभूत घटक कोणते असतात? कारण कोणतीही भाषा जर कधी परिपूर्ण करायची असेल किंवा समजून घ्यायची असेल तर आपल्याला त्याचा चिकित्सक अभ्यास करावाच लागतो. या ठिकाणी भाषेचे मूलभूत घटक कोणकोणते आहेत? तर भाषेचे मूलभूत घटक प्रामुख्याने पाच मानले जातात. मग ते पाच कोणते? वर्ण, अक्षर, शब्द, वाक्य आणि व्याकरण. नाही का? भाषा अगोदर तयार होते, नंतर त्या भाषेचं व्याकरण तयार होते. या ठिकाणी पाहू आपण ते पाच मुद्दे आहेत, ते एक एक मुद्दा आपण स्पष्ट करून घेऊ. वर्ण म्हणजे काय? वर्ण म्हणजे मुखावाटे बाहेर पडणारे मूलध्वनी. फुफ्फुसावाटे किंवा मुखावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणतो. त्यांना ध्वनिरूपे ध्वनी रूपे सुद्धा म्हणतात, कारण ते ध्वनीने स्पष्ट होत असतात. त्यानंतर दुसरा मुद्दा अक्षर. आता अक्षर म्हणजे काय? की अक्षर म्हणजे आवाजाची सांकेतिक खूण. अक्षर म्हणजे ध्वनीची, आवाजाची सांकेतिक खुणा किंवा अक्षर हे कधीच नष्ट होत नाही. अक्षर नष्ट होत नाही कारण ते लिहून ठेवलेले असतात. अक्षराला लिपी असते नाही का? आपली लिपी देवनागरी लिपी आहे. मग अक्षर म्हणजेच नष्ट न होणारे, चिरकाल टिकून अक्षर राहत असते. अक्षर म्हणजेच सांकेतिक खुणा होय. तर शब्द, आता शब्द कशाला म्हणून? अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला आपण शब्द म्हणतो. काय? अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला आपण शब्द म्हणतो. उदाहरणार्थ ग व त हे तीन अक्षर या ठिकाणी घेतले, हे जर आपचे एका क्रमाने लिहिले तरच त्याला अर्थ प्राप्त होतो. ते जर आपण गवत तीन अक्षर जर आपण क्रम सोडून लिहिले, त व ग लिहिले तर त्याला कोणत्या प्रकारचा अर्थ प्राप्त होत नाही. म्हणजेच अर्थपूर्ण अक्षराच्या समूहाला आपण शब्द म्हणतो. त्यानंतर वाक्य. अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला आपण वाक्य म्हणतो. आपण बोलल्याच्या नंतर जर एखाद्या व्यक्तीला आपलं बोललेलं स्पष्ट होत असेल किंवा त्याला तो रिॲक्शन देत असेल किंवा तो आपल्याला आपल्या बोलण्याला प्रतिसाद देत असेल तर तरच ते बोलणं अर्थपूर्ण होत असते. वाक्य म्हणजे काय मग? अर्थपूर्ण शब्दांचा समूह किंवा अर्थपूर्ण बोलणे म्हणून आपण त्याला. त्यानंतर व्याकरण. आता व्याकरण म्हणजे काय? भाषेचं अर्थपूर्ण स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला, भाषेचे अर्थपूर्ण स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला आपण व्याकरण म्हणतो किंवा भाषा शुद्ध करणाऱ्या शास्त्राला सुद्धा आपण व्याकरण म्हणतो. धन्यवाद.